Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
बैलपोळा सणानिमित्त फुलल्या नाशिकमधील बाजारपेठा, शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण. बैलपोळा हा सण जवळ आला असून शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. शेतकरी बांधवांसह सर्वजण बैलपोळा हा सण अगदी उत्साहामध्ये साजरा करत असतात. यामुळे बैलपोळा सणादिवशी बैलांना एक दिवस आराम देऊन त्यांची सर्व सजावट करून गावामध्ये फेरी मारून बैलपोळा हा सण साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर नाशिकमधील सर्व बाजारपेठा सजलेल्या आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये आकर्षक बैलजोड्या, वेगवेगळ्या रंगांमध्ये, वेगवेगळ्या रूपांमध्ये लहान मोठ्या बैलजोड्या तसेच त्यांना लागणारे सर्व सजावटीचं साहित्य यांनी बाजारपेठा फुलल्या बघायला मिळाल्या आहे. अगदी कमीत कमी किमतीपासून ते जास्तीत जास्त किमतीपर्यंत आकर्षक बैलजोड्या उपलब्ध झाल्या आहेत.
आता शहरी भाग आहे आणि यामध्ये कसं आहे की जे खरे बैल आहेत याची संख्या कमी आहे. मग आता आपल्याला बैलपोळा हा कृत्रिम बैलांपासूनच साजरा करता येणार आहे, तर ग्राहकांचा कसा प्रतिसाद मिळतो आहे?
चांगला मिळतो आणि मातीचे बैल जास्त भेटतं आणि या बैला थोडी कमी डिमांड असते.
एकूणच चांगला प्रतिसाद आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हो, वाटतं.
प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.